अमितजी, काय माहिती द्याल? गेल्या अनेक वर्ष आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात काम केलेलं होतं आणि आज तुम्ही शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात काम करताय, काय माहिती?
आता हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा तुम्ही जे जोगेश्वरीचे पक्षनेतृत्व आहे किंवा आमदार आहेत त्यांना विचारला पाहिजे होता. कारण तुम्हाला माहिती आहे की मी एवढ्या वर्षांपासून त्या पक्षामध्ये काम करत होतो. त्या प्रभाग क्रमांक 73मध्ये मी इच्छुक म्हणून, उमेदवार म्हणून मी 3 वर्ष प्रशासक नसताना मी काम करत होतो. परंतु निवडणूक जाहीर झाल्यानंतर, उमेदवार जाहीर झाल्यानंतर मला माझ्या शाखेच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं मला मॅसेज येत नव्हते. आमचे युवासेना प्रमुख येऊन गेले तरी मला सांगितलं जात नव्हतं. ऑफिसची ओपनिंग झाली तरी मला सांगितलं जात नव्हतं. रॅली सुरू झाली तरी मला सांगितलं जात नव्हतं. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की शिंदे गटामध्ये जाण्याचा, प्रभाग क्रमांक 73मध्ये जो आमचा उमेदवार दिला हा त्या पक्षाने अमराठी दिला. आता जर मराठी मराठी जर असा प्रचार सुरू होता आणि जर मुंबईचा महापौर जर मराठी करायचा असेल तर मला तरी वाटतं की मुंबईच्या मराठी महापौरासाठी आपल्याला सर्वप्रथम मुंबईत मराठी नगरसेवक आले पाहिजे आणि जर मराठी नगरसेवक असतील तर त्यासाठी मराठी उमेदवार देणं गरजेचं होतं. आणि मराठी उमेदवार नसल्यामुळे त्यांनी जो उमेदवार दिला हा मराठी होता आणि सुरुवातीला तो काँग्रेसमध्ये होता आणि काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केला ह्याचा एक तरी पुरावा तुम्ही त्यांना विचारा. जे आमच्यासमोर अमराठी उमेदवार आहेत त्यांना एक तरी विचारा पुरावा की तुम्ही शिवसेना पक्षप्रमुखांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला आहे का. आणि बघा, त्या पक्षामध्ये प्रदीप गांधी होते, त्यांच्या मिसेस होत्या, चित्रा चव्हाण होत्या, साक्षी पाडावे होते. म्हणजे असे निष्ठावंत शिवसैनिक असताना काँग्रेसमधनं आयात केलेल्या या एका डुप्लिकेट शिवसैनिकाला आणि अमराठी शिवसैनिकाला म्हणजे उमेदवारी देणं हे मला पटलं नाही. म्हणून मी एक तरुण, तडफदार, सुशिक्षित अशा उमेदवाराचा प्रचार करणं मला उचित वाटलं आणि त्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो.
टीका तुमच्यावर केलं, काय माहिती द्याल?
काय ठाकूरनगरला सभा झाली, पण त्या ठाकूरनगरच्या सभेमध्ये मोठे नेते, दिग्गज नेते येणार होते अशी प्रसिद्धी केली, पण त्या ठिकाणी दिग्गज नेते आलेच नाहीत. पण येणारच कसे? कारण तुम्ही सर्व ठिकाणी आवाहन करताय की नाही मराठी महापौर झाला पाहिजे, मराठी महापौर झाला पाहिजे, आणि जर दिग्गज नेते येऊन जर अमराठी उमेदवारासाठी मतं मागणं हे त्यांनाच पटलं नाही. म्हणून कालच्या त्या जाहीर सभेमध्ये कोणतेही नेते आले नाहीत. बघा कसं आहे माहीत आहे, काही बोलतायत की निष्ठावंत निष्ठावंत निष्ठावंत, जे टीका करणारे होते ना ते गेल्या 2 महिन्यापूर्वी त्यांनी त्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. म्हणजे दुसरा पक्ष सोडून या पक्षामध्ये आले आहेत आणि ते दुसऱ्यांना धडे शिकवतात निष्ठावंताचे. आणि कसं आहे माहीत आहे, त्यांच्या मागे जी काळी माणसं आहेत, जी बाहेरून काळी आहेत तेवढी आतून पण काळी आहेत. त्या काळ्या माणसांना काळेतला माणसं लागतात. म्हणून ती एक ती दिवाळीमध्ये येते बघा सापाची गोळी, तशी ती काल सापाची गोळी त्या स्टेजवरती होती बोलत, प्रसिद्धी पाहिजे होती माझ्या विरोधामध्ये बोलून. आणि मी अशा या आरोपा प्रत्यारोपांना मी भीक घालत नाही. कारण
वायकरांच्या बद्दल आपण केलेल्या अनेक टीका, तर आज तुम्ही त्यांच्याच खांद्याला खांदा लावून काम करतात काही?
कसा विषय आहे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुका या नेत्यांच्या निवडणुका असतात, या देश पातळीवरती आणि राज्यस्तरीय विषयांवरती असतात आणि ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतात त्या निवडणुका स्थानिक पातळीवरती असतात. बघा, प्रत्येकाचे एक राजकीय मतभेद असतात. ते राजकीय मतभेद मी त्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझे मत मांडले मी.
आता पुन्हा वायकरांच्या भूमिका तुम्ही प्रचार करत आहे. साधारण आपण ज्या प्रभागात काम करत आहात त्या प्रभागात किती वर्षांपासून तुम्ही लोकांच्या समस्यांबाबत लढा दिला व आता या येणाऱ्या निवडणुकीत तुमचा या पक्षाला काय फायदा होईल?
पक्षाला म्हणजे जेव्हा नगरसेवकांचा कार्यकाळ संपला 4 वर्षापूर्वी, त्याच्यानंतर प्रशासक बसले आणि महानगरपालिकेवरती प्रशासक बसल्यानंतर कोणताही नगरसेवक नसताना सर्व लोकांची माझ्याशी जवळीक लोक मला साधायला लागले माझ्याशी आणि लोकांनी मला काही कामं सांगितली. मग शेवटी काय, शेवटी स्वतः मला महानगरपालिकेत जावं लागलं. मी कामं करत गेलो, लोकांबरोबर संपर्क वाढवला आणि गेल्या 4 वर्ष मी माझ्या प्रभाग क्रमांक 73मध्ये जी कामं केली आहेत ती तुम्ही माझ्या फेसबुक पोस्टवरती, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहू शकता.
निवडणुकीचा शेवटचा अंतिम टप्पा आहे. आज आचारसंहिता म्हणजे शेवटचा टप्पा सुरू आहे आणि 2 दिवसानंतर मतदान आहे. काय आव्हान करा?
आव्हान म्हणजे तेच की मुंबईचा महापौर हा मराठीच होणार आणि मराठी महापौर बनण्यासाठी मराठी नगरसेवकच झाला पाहिजे. उमेदवार हा सुशिक्षित आहे, तरुण तडफदार आहे, युवा आहे. त्यामुळे म्हणजे अर्थातच शिवसेना भाजपा RPI युतीचं जे आमचं हे आहे, आम्ही उमेदवाराचा जो प्रचार करतोय त्यालाच तुम्ही एक धनुष्यबाणावरती शिक्का देऊन त्यांना विजयी करा.
धन्यवाद.